होईल. कृपया कोणी गट किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी विसरून आता आपल्याला फक्त रोजगार मिळवायचा आहे. त्यामुळं त्या हेतून प्रेरित होऊन आपण सर्वांनी ती बाबा नेहमी ज्या गोष्टीचा उल्लेख वारंवार करतात, पॉझिटिव्हिटी, त्यांचा हा शब्द मी कायम एक त्यांच्या बोलण्यामध्ये असतो, पॉझिटिव्हता नाही बुवा असं
हा सर.
सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी हा एक शब्द तुम्ही अनेक वेळा वापरता, तर ते पॉझिटिव्हिटी खऱ्या अर्थानं असणं आवश्यक आहे आणि ती ठेवतात आपण.
Negative विचार करून चालत नाही सर. उद्या माझं काय होईल हे विचार करून चालत नाही सर. त्याला पॉझिटिव्ह विचार करून चालावं लागतं. आणि मी तुम्हाला सांगतो काय की अ, लढ लढत असताना हरण्याची पण ताकद मनामध्ये निर्माण असते.
बरोबर.
तुमची जिद्द आमची चिकाटी आहे आणि आपण वेगळे प्लॅनिंग त्या ठिकाणी करतो ना सर. आता सध्याच्या घडीला की सरकारापर्यंत पोहोचण्यासाठी वेगळं प्लॅनिंग करतोय.
बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टी आपण तुम्हाला सर्वांना सांगत असताना या गोष्टीमध्ये आपल्याकडे हे कधी सांगू पाहतो की आपल्याकडे कागद नव्हती किंवा कुठलं तरी लिस्ट आहे, मग त्यांनी क्रॉस चेकिंग करा ना तुम्ही, असंही त्यांना आपण सांगणार आहे. ते सभासद आमचे आहेत का नाही तर क्रॉस चेकिंग करा ना.
बरोबर. क्रॉस.
तुमच्याकडे आम्ही लिस्ट देतो, ते आमचे सभासद आहेत का तुम्ही क्रॉस चेकिंग करा. तुकाराम बाबा महाराज ओळखतात का ते बघा.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला आम्ही काहीतरी बोगस कागद आणून देतोय असा प्रकार पण त्या ठिकाणी नसणार आहे सर. त्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्या गोष्टी आम्ही त्यांना मांडणार आहोत.
बरोबर.
आणि तो डाटा देत असताना म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर बघितलं तर ह्या सगळ्या गोष्टीचा बारीक विचार करून आपण वाटचाल करणार आहोत. आणि त्यानंतर सरकारला सोपं नाही सर. मग ह्या गोष्टीवरती सरकारला सोपं जाणार नाही, कारण एवढी मोठी संघटना आपण सक्षम अशा पद्धतीनं आकडे वाईज सर आमचे जे प्रशिक्षणार्थी आहेत खूप ताकदीने सगळेजण सभासद करण्याच्या कामामध्ये मग्न आहेत. अजून मला लिस्ट मला पूर्ण प्राप्त झालेली नाही सर अजून, फक्त माझ्याकडं अं, अं, बघा माझ्याकडं अं, कोल्हा म्हणजे रत्नागिरी रत्नागिरीचे देवरुखचे एक दादा आहेत, त्यांचं पहिलं पुस्तक म्हणजे आहे ते चाळीस सभासद झालेलं माझ्याकडे तेवढंच उपलब्ध आहे. माझ्याकडे फक्त लिस्ट येणार आहे नावाची.
अच्छा.
हा, म्हणजे मी कॅम्प्युटरवरती उतरून घेतोय, त्याची लिस्ट तयार करतोय पूर्ण, जिल्हा वाईज तालुका वाईज सगळ्या गोष्टी पूर्ण करून घेऊन त्याचा डाटा तयार करतोय आपण. हेच एक सकारात्मक दृष्टीतून म्हणजे ज्या जिल्ह्या पूर्ण मागं होता तो जिल्हा सगळ्यात पहिला पुस्तक माझ्याकडे एक चाळीस पानाचं पुस्तक त्या ठिकाणी प्राप्त झालं. म्हणजे चाळीस सभासद फक्त आतापर्यंत.
पण ठीक आहे, म्हणजे रत्नागिरी चाळीसही भेटले म्हणजे चाळीस वाघच आहेत ते आपले.
बाकी हा, म्हणजे तिथे चाळीस जण तयार झाले, म्हणजे त्या ठिकाणचे सभासद त्यांचा डाटा आपल्याला पूर्ण तयार झाला. ह्या परिस्थितीमध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये आता सध्याच्या घडीला सगळेजण रणरागिणी दादा माझे सगळे म्हणजे माझ्यावर प्रेम करणारे सगळे प्रशिक्षणार्थी, जिल्हाध्यक्ष, अध्यक्ष, जे अध्यक्ष आहेत, जे उपाध्यक्ष आहेत, जे गुडघ्याला बाशिंग बांधलेले अध्यक्ष आहेत, जे होणारे अध्यक्ष आहेत, सगळेच आहेत. या सगळ्यांनीच खूप प्रयत्न करतात. मग संघटना असंघटना किंवा मग ज्यांचे एकामेकांचे विचार पडत नाहीत ते वैयक्तिक काही पुस्तक मागून त्या ठिकाणी सभासद पाहतात. पण संख्याबळ जे आहे तर मला वाटतंय की सात हजारच्या पुढे काही जाणार नाही असं सभासदची लिस्ट मला या ठिकाणी प्राप्त होते सर.
म्हणजे घेतलेले पुस्तक बऱ्यापैकी आहेत, पण सभासद संख्या जी आहे ती सात हजार पर्यंत जाईल असं मला एक अंदाज वाटतं. त्या पुढे जाईल असं मला वाटत नाही सर. आणि सात हजाराच्या आतच खेळ होईल असं वाटतं. पण संख्याबळ खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण मला वाटत नाही, कारण अजून तसा रिप्लाय म्हणजे रिप्लाय जो पाहिजे आत्ता तारखेपर्यंतचा तो अजूनपर्यंत गेल्या महिन्यातल्या अठरा तारखेपासून आतापर्यंत जर बघितलं तर संख्या वाढली पाहिजे, पण ते अजून वाढत नाही ना सर. त्यामुळे मला वाटत नाही की एवढ्या मोठ्या प्रमाणात मग सात हजार मधून आम्ही साडेतीन हजार लोक आम्हाला आंदोलनाला उपस्थित राहतील अशी अपेक्षा धरून आम्ही वाटचाल करायला लागणार आहे सर आम्हाला. म्हणजे तेही प्लॅनिंग करतो ना सर आम्ही आता. म्हणजे लक्षात येतं का तुमच्या? आकडा जो आहे तो सात हजार पर्यंत जाईल आमचा.
हो.
सात हजार जर गेला तर सात सात मधून महिला जर असतील त्यामध्ये तीन हजार, तर मुलं जर धरली आणि एक पन्नास टक्के महिला जर धरल्या तर एक आपण साडेतीन हजार पर्यंत युवा प्रशिक्षणार्थी आपल्या सोबत असतील असं धरू.
हं.
मग एक हजार मुलं जर समजा आपल्या सोबत असतील तर त्यांना लागणारा जेवणाचा खर्च, दोन हजार मुलांना जेवणाचा खर्च, तीन हजार मुलांना जेवणाचा खर्च, कुठलं रेल्वे स्टेशन उतरणार आहेत, कुठं थांबणार आहेत त्याचा सगळा खर्च, किंवा मग आपल्यासोबत किती जण थांबणार आहेत, ग्राउंडवरती किती थांबणार आहेत, मुक्कामला किती जण थांबणार आहेत, जिथं आहे तिथं संडास बाथरूम आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करावा लागणार आहे सर. आणि त्या ठिकाणी मग आपलं उपोषण चालू असणार आहे किंवा आंदोलन चालू असणार आहे. सुरुवातीला किती दिवस आंदोलन करणार आहे, त्यानंतर मग नंतर चौदा दिवसात सोळा दिवस मी आंदोलन केलं म्हणायचं मग आणि सरकारने दुर्लक्ष करायचं असं जर झालं मग आपलं काय उपयोग नाही. आपल्याला करायचं तर आंदोलन परफेक्ट करायचं आहे, ते कॅमेरा लावून करायचं आहे, पूर्ण मागं पारदर्शक आंदोलन करायचं आहे. मग त्या ठिकाणची भूमिका मग अमरण उपोषण असेल, उपोषण असेल किंवा काय असेल, जे काय असेल ते त्या ठिकाणी आपण सोसो त्या ठिकाणची भूमिका मांडणार आहोत. मग त्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने जे काही ताकद लागतील.